<clears throat> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ताडपत्री खरेदी करण्यासाठी या ठिकाणी पन्नास टक्के अनुदान शासनाकडून मिळत आहे. तर या संदर्भात संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण बघूया. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, परंतु तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतामध्ये ताडपत्री खूप अतिशय महत्त्वाची वस्तू आहे आणि ती खरेदी करण्याकरता त्यांना बाजारात खूप जास्त पैसे मोजावे लागतात. परंतु मित्रांनो, शासनाकडून तुम्हाला पन्नास टक्के म्हणजे अर्धे पैसे या ठिकाणी सरकार तुम्हाला देणार आहे ताडपत्रीचे. तर काय प्रक्रिया आहे जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम मी तुम्हाला वेबसाईटसुद्धा दाखवून देतो आणि प्रक्रियासुद्धा सांगतो. अतिशय सोपी पद्धत आहे. ही बघा, हे वेबसाईटसुद्धा आहे मित्रांनो. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. परंतु तुम्हाला काय करायचं आहे लक्ष देऊ नये का मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ताडपत्री विकत घ्यायची आहे मार्केटमध्ये जाऊन. तुम्हाला जे ताडपत्री आवडेल, म्हणजे संपूर्ण प्रक्रिया ऐकून घ्या लक्ष देऊन. जे ताडपत्री तुम्हाला आवडेल, मग ते महागडी असो कुठलीही असो, तुम्हाला जर ती ताडपत्री आवडेल, तुमच्या आवडीची एक, एक महागडी किंवा एक चांगली ताडपत्री विकत घ्या. विकत घेतल्यानंतर त्याचं जे बिल आहे मित्रांनो, त्या ताडपत्रीचं बिलसुद्धा तुम्ही या ठिकाणी घ्या आणि व्यवस्थित सांभाळून ठेवा. आणि नंतर तुम्हाला त्या ताडपत्रीचं बिल व या ताडपत्री योजनाचं फॉर्म, अर्ज, ताडपत्री योजनेचा जो अर्ज आहे आणि ते बिल आहे त्याला स्टॅपलरची स्टॅपलर मारून त्या अर्जासोबत ते बिल जे आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. आता तुम्हाला कुठे द्यायचं आहे तर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते त्या ठिकाणी ते द्यायचं आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला ते अर्ज मंजूर झाल्यानंतर त्याचे त्या ताडपत्रीचे जे जेवढं बिल आहे त्याचे जे निम्मे पैसे आहेत ते शासन तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला देऊन टाकेल. अशा प्रकारची एक खूप सुंदर योजना आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी, मुलं मुली, वृद्ध, विद्यार्थी सर्वांसाठी शासकीय योजना व सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. तरी सर्वांनी कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. आणि मित्रांनो, माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, कृषी कॉर्नर डॉट कॉम कृषी कॉर्नर डॉट कॉम माझी एक वेबसाईटसुद्धा आहे मित्रांनो. जर तुम्ही शेतकरी असाल तर त्या कृषी कॉर्नर डॉट कॉम या वेबसाईटला आताच भेट देऊन द्या. माझी स्वतःची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला विविध शेतीतील योजनांबद्दल माहिती मिळत जाईल. आणि कृषी कॉर्नर डॉट कॉम ही वेबसाईट तुम्ही सर्च करा किंवा मग या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते वेबसाईट तुम्हाला देऊन टाकेल. ठीक आहे. आणि हो, तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ लक्ष देऊन व्हॉट्सअपवर शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुप्सवर शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा माहिती मिळेल. आणि जर कुठली अडचण आली तर मला कमेंट करा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ताडपरी यो ताडपत्री ही जी योजना आहे ताडपत्रीची, या ताडपत्रीबद्दल संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे. तरी सर्वांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती कंपल्सरी वाचायची आहे, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती जर तुम्ही वाचली तरच तुम्हाला या ठिकाणी डिटेल माहिती माहिती पडेल. ठीक आहे. आता डॉक्युमेंट बघून घ्या, Aadhaar card, PAN card, bank passbook, शेती सातबारा व ताडपत्रीचं बिल आणि तो अर्ज या ठिकाणी तुम्हाला हे सोबत द्यायचा आहे. तर एक वेळा प्रत्येकाने कंपल्सरी काय करायचं आहे, प्रत्येकाने कंपल्सरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची आहे. ओके. आणि काही अडचण आली तर हा व्हिडिओ परत एक वेळा सुरुवातीपासून बघायचा आहे. चला, तो तुमचा फार वेळ घेणार नाही. आणि एक वेळा आपलं चॅनल ओपन करून आपल्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. ठीक आहे. तो इतर सुद्धा महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकलेले आहेत. काही रिलॅक्स राहा, काही काळजी करू नका. अडचण आली तर मला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व एक वेळा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती बघून घ्या. ठीक आहे. चला तर मी तुमची रजा घेतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. एक वेळा चॅनल ओपन करून चॅनलच्या होम पेजला भेट द्यायला विसरू नका.